Welcome to my channel. Me Anita Umate बोलते. बरेच दिवस झालं काय मी मोठा व्हिडिओ काढलेला नाही, लाँग व्हिडिओ काढलेलाच नाही आहे. म्हणलं चला लाँग व्हिडिओ काढूया, कारण मी लग्नाला गेली होती. लग्नामध्ये कसं खूप जणांचा चेहरे वाचले मी, है ना. चेहरे वाचले म्हणजे कसं आपण दुरून त्यांच्या त्यांच्या चेहऱ्यावर बारीक लक्ष ठेवतो ना, तर त्यांचे चेहरे वाचले मी. एक मस्त चेहरा वाचला मी, तुम्हाला सांगते मी. त्याच्यामध्ये नवीनच जोडप्याचं लग्न झालेलं असते. खरं तर त्याला म्हणतात अरेंज मॅरेज, है ना. अरेंज मॅरेज म्हणजे आपण घरी मुलाला बोलवतो मुलगी पाहायला, आणि मग मुलाला मुलगी किंवा मुलीला किंवा मुलगा दोघाला एकमेकाला पसंत पडले तर आपले पाहुणे मंडळी म्हणजे आपले आई वडील मामा काका सगळे मिळून लग्न जमवतात. फक्त आपण पसंती करायची, म्हणजे आपली ओळख नसते त्यांची त्या मुलाशी, कधी फोनवर बोलणं नसतं, फक्त आपण फोटो पाठवलेला असतो. असं एक अरेंज मॅरेज झालेलं असते. एक जोडपं असतं, लग्नाला आलेलं असते ते. मग नुकतंच त्यांचं लग्न झालेलं असते. लग्न होतं, देव देवाला जाता, सत्यनारायणमध्ये सगळं होतं त्यांचं. पण कसं असते, नवीन लग्न म्हणजे एक एकमेकाला ओळखत नसतात आणि कधी ते समोरासमोर जाऊन बोललेले पण नसतात, हे ना. तुमचं गाव वेगळं, माझं गाव वेगळं, पण एक नातं, एक इतकं घट्ट नातं त्यांचं तयार होतं ना, एकमेकाला आपण ओळखत पण नसतो तरीसुद्धा त्यांचं इतकं घट्ट नातं कसं तयार होत असतं. आमचं पण अरेंज मॅरेजच झालेलं असतं, पण मला आता तेव्हा कसं समजत नव्हतं, आता मला समजतं ना अरेंज मॅरेज. तेव्हा मला एवढं समजत नव्हतं काय. तर तिथं आम्ही <laughs> गेलतो, तिथे एक नवीन जोडपं होतं. तुम्हाला सांगते मी, ते नवीन जोडपं ना आलं होतं तिथं लग्नाला. इतकं सुंदर होतं दिसायला पण, आणि एवढं काय म्हणजे वयाने मोठे नव्हते. मुलगी काहीतरी एक पंचवीस वर्षाची असेल आणि मुलगा आपला तीस वर्षाचा असेल अंदाज. ते तुम्हाला सांगते मी, दोघं तिथं लग्न चाललेलं असते, ते दोघं एकमेकाकडे इतकं एकमेकाकडे बघत असेल, इतकं गोड हसत असेल ना, मी उगी बघत होते त्यांच्याकडं, खूप छान हसत होते. मी त्यांचा व्हिडिओ वगैरे काढला नाही, कारण तसं बरोबर वाटत नाही ना. मी तुम्हाला सांगावं म्हणलं नंतर. खूप गोड हसत होते ते, त्यांच्या नजरा नजरेमध्ये भिडले होते त्यांना एक एकदम असं वाटत होतं की आपण एकमेकांच्या जवळ बसावं, नवरा बायको आणि त्यावेळेस तर तुम्हाला सांगते, नवरा बायकोचं जे अरेंजमेंट झालेलं असते ना, त्यांनी ओळखत नसते ना, त्यांचा स्पर्श जरी झाला ना आपल्या एकमेकांना, तर अंगावर रोमांच खडवतात, वेगळंच फील होतं ते त्यावेळेस आहे ना, की एखादा मुलगा आपल्या ओळखीचं नाही, काय नाही, आपलं त्याचं जे लग्न होतं आणि त्यांनी आपल्याला कधी कसं मुलींना कधी कुठल्या मुलांनी स्पर्श केला नसतो. आपले वडील भाऊ ह्यांचा स्पर्श वेगळा असतो, पण दुसरा मुलगा कोणीतरी ओळख नाही काय नाही आपल्या शरीराला स्पर्श करतो, तर आपल्या भावना कशा फील होत असतील मी ते विचार करते, आहे का नाही. इतकं नवल वाटतं ना मला खरं त्यांचं इतकं गोजीरवानं हसणं, बोलणं, ती काहीतरी बोलत असते, तो तिच्याकडे इतकं असं छान बघत असतो ना आणि हसत असतो मला ते हा हो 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 उत्तर देत असतो. ती पण तशी बोलत असते की समोरचं उत्तर होईल अशीच तिचं पण बोलणं असते, की असं तिरस्कार वगैरे असं मागत नाही. काय काय बघा ना तुम्ही, खूप तिरस्काराने वागवत असतात नवऱ्याला आपल्या, पण ती खूप प्रेमाने वागत होती आपल्या नवऱ्याशी. मला ब मला ते बघितलं ना आपले दिवस आठवले तेव्हा म्हटलं आपण पण अरेंज मॅरेज केलेलं असते, पण आपण लहान होतो, आपल्याला काय समजत नाही. खरंच मला वाटतं तुम्ही पण अरेंज मॅरेज जास्त करा, कारण लव्ह मॅरेज वेगळंच असतं. लव्ह मॅरेज पण करायला काय हरकत नाही, पण लव्ह मॅरेजमध्ये कसं तुम्ही नेहमी नेहमी भेटता, तेव्हा तुमचा अगोदर शरीराला स्पर्श झालेला असतो एकमेकांचा, त्याच्यामुळे तुम्हाला ते नंतर काय वाटत नसतं. अरेंज मॅरेजमध्ये कसं काहीच आपल्या शरीराला मुलाच्या त्या मुलीचा कधीच एकमेकांनी स्पर्श केला नसते, आणि लग्न झालं झालं जेव्हा थोडं तरी स्पर्श झाला ना तर नवऱ्याचा आपल्याला एकदम नवीन नवीन तर वेगळंच फील होतं, असं असं अंगावर आपलं रोमांच उभा राहतात आणि वेगळंच आपल्याला सहवास मिळतो आपल्या नवऱ्याचा. असं वाटतं की आपला नवरा असो ना एकदम जवळचा वाटतो आपल्याला कोणीतरी, की आपलं किती म्हणजे छान बोलतो, गोड बोलतो. हे नवीन नवीन असतात म्हणा, नंतर तू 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 मै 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 होतच असते म्हणा. पण जो नवीन लग्न झाल्यानंतर अरेंजमेंट जर वेगळंच वातावरण असतं किंवा त्याचा सहवाससुद्धा वेगळा असतो लग्न झाल्यानंतर, आणि खूप सगळं काही वेगळं वेगळं असतं. आणि त्यातून आनंद पण घ्या तुम्ही, आनंद घ्यायला शिका. कारण जेव्हा तुम्ही नवरा बायको एक होता, एकमेकांच्या मिठीत असता, तेव्हा तुम्हाला खूप म्हणजे आनंद घ्या त्याचा, म्हणजे असं, कारण हे वेळ परत परत येत नसते आपल्याला. आपल्या आपल्याकडं नवऱ्याकडून आपण जे सुख घेतो ते नवीन असताना ते आपल्याला नंतर मिळत नसतं तसं सुख, कारण त्यावेळेस ज्या गोष्टी त्यावेळेस मिळतात. कारण जसं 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 वय वाढत जाते तसं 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 जिम्मेदारी वाढत जाते. आपली मुलं होतात, मग त्यांचं संगोपन करायचं, घरामध्ये वडीलधारी माणसं असतात त्यांची देखभाल करावी लागते. म्हणून लग्न झाल्यानंतर मला वाटते खरंच दोघंजण एकमेकांचं शारीरिक सुख चांगलं घ्या, तुमचं मन एकमेकांचं जुळवून घ्या. म्हणतात ना की संवाद चांगला ठेवा, की म्हणजे भांडणं करू नका असं म्हणते मी छोट्या छोट्या गोष्टीवर. तसं रुसवा फुगवा होतोच म्हणा. जरी नवरा रुसला तर बायकोनी तो काढायचा असतो रुसवा, आणि बायको रुसली तरी तो नवऱ्याने रुसवा काढायचा असतो, आहे की नाही? तर आपलं आयुष्य हे खूप सुंदर आहे आणि त्या आयुष्याला तुम्ही असं काही सुंदर बनवा ना की मला वाटतं की एकमेकाने एकमेकाला समजून घ्या. नंतर असतं थोडं थोडं भांडणं, पण काहीच काही तसं नाही आहे. टोकाला जाते तर घरं सोडून जाते तर घराच्या बाहेर निघून जाते तर नवऱ्याला नाही तसलं बोलतात, नवऱ्याच्या पाठीमागं बोलतात, नवऱ्याच्या पाठीमागं बोलतात, ए विचित्रच माणूस आहे, हे असलंच माणूस आहे बाई, याला काही कळत कसं कळत नसतं, सगळं बाई तुलाच कळतो, त्या नवऱ्याला काहीच कळत नाही. चक्क म्हणतात काही कळत नाही त्याला, असलाच आहे तो, तसलाच आहे तो. लेकरं झाल्यानंतर हे सुरू होते, कारण त्याला काय काय गोष्टी पटत नसतात ना. त्याला वाटतं आपल्या बायकोने आपल्या मुलांकडे लक्ष द्यावं, आपलं घर सांभाळणं असं त्याला वाटतं. पण ती बायको मला इकडं जायचं, मला तिकडं जायचं, मला असंच करायचं, मला तसं करायचं, आपली कमाई असते एवढी, एवढा खर्च करते, त्याला सहन होत नाही. त्याच्यामुळे घरात भांडणं होतात. भांडणं व्हायचं हेच कारण असतं. लव्ह मॅरेज तर त्याच्यापेक्षा जास्त भांडणं होतात. पण काय काय लव्ह मॅरेज तसं नसतात, ते जमवून घेतात, जुळवून घेतात, खरं प्रेम केलेलं असते त्यांनी. तुम्ही नंतर लव्ह मॅरेज करता आणि तुम्ही नंतर भांडत बसता तुम्ही, कारण तुमचं अगोदर बोला चाली सगळं झालेलं असते ना. तर असं काही करू नका. खरंच तुम्ही अरेंज मॅरेज करा किंवा लव्ह मॅरेज जरी करत असेल तरी असं लांबून करा. कारण लव्ह मॅरेज केल्यानंतर तुम्हाला जे पहिल्यापर्यंत जे सुख घ्यायचं असतं ते सुखाचा आनंद तुम्हाला मिळत नाही आहे, असं असतं. लग्न झाल्यानंतर जो खरा आनंद असतो पहिल्यांदा तो परत आपल्याला कधीही मिळत नाही. त्याच्यामुळे ते शरीराला गरज असते आपल्या, असं मला वाटतं खरंच. म्हणजे तुम्हाला काय वाटतं, हे शारीरिक सुख म्हणजे काय उपभोगाची वस्तू नाही आहे. शारीरिक सुख हे शरीराला पाहिजे आपल्या, त्याच्यामध्ये मानसिक सुखसुद्धा पाहिजे आपल्याला. जसं शारीरिक तसं मानसिक सुख पण पाहिजे आपल्याला. आपण जे काय करतो ते विचार करून करा कुठल्या पण गोष्टी, असं असतं. नाहीतर काय म्हणतात की बाई आता काय माही म्हातारा झालो आपण, साठी उलटली सत्तरी उलटली आता, अरे तेव्हा तर खूप मजा असते, एकदम निवांत असतो आपण. शरीर साठीनंतर सुद्धा शरीराला आपल्या शारीरिक सुखाची गरज असते. कोण म्हणते नसते, असतो. प्रत्येकाला वाटते आपला नवरा जवळ असावा, आपल्याला माया करावा, आपला प्रेम करावं. नवऱ्याला वाटते आपल्या बायकोने आपल्याला प्रेम करावं, माया करावी. जरी तुम्ही शारीरिक सुख घेत नाही पण एकमेकांना प्रेम तरी करू शकता ना, असं म्हणू नका. आणि साठी नंतरही, सत्तर नंतरही, पन्नाशी नंतरही खूप तुम्ही शारीरिक सुख घेऊ शकता. निवांत झालेलं असते तुम्ही. <laughs> काय होते होते मला माहीत नाही ते, पण तुम्ही करू शकता.
आणि एकमेकांना मस्त भेटी देऊ शकता, म्हणजे मस्त राहू शकता तुम्ही. विचार काहीच करू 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 नका. आता ज्याची त्याची जिम्मेदारी त्याच्यावर पडलेली असती. तुमच्यावर काय जिम्मेदारी असेल तर ती झटकून द्या, मुलांवर टाकून द्या. सगळं काय आयुष्यावर करत बसून. चला हो, आज पहिले रात्रीची वेळ आहे, मला रात्रीच काढायला व्हिडिओ जमते, दिवसा काढायला जमत नाही व्हिडिओ मला. आलं लक्षात तुम्हाला? नवीन लग्न झाल्यानंतर नवऱ्याशी मस्त प्रेमाने वागा, चिटचिट चिटचिट करू नका, कारण त्याला पण त्रास होत असेल, तुम्हाला पण त्रास होत. त्याला जिम्मेदारी असती, नोकरी करायची असते, घर बघवायचं असते, सगळं घराचं बघायचं असते, आईवडिलांचं बघायचं असते. तुम्हाला काय घरामध्ये चपाती भाजी करायची ते पण नाही मोठं काम वाटते तुम्हाला. स्वतःला समजू नका की मीच चांगली, मीच ग्रेट. त्याच्याकडं पण बघत जावा, नवऱ्या मुलाकडे म्हणजे नवऱ्याकडे, त्याला पण सुख द्या तुम्ही, आहे की नाही? नाहीतर काय काय जण काय नाही बाहेर खाली पळतात. चला नवरा आपला असला तसं चला बाहेर एखादा काय म्हणते त्याला बॉयफ्रेंड शोधा, आणि इकडं नवरा चला बायको असते विचित्र आहे, चला आपण गर्लफ्रेंड शोधा. हे असे फॅड चाललेत आता सध्या जास्त. त्याच्यामुळे असलं काय करू नका. आपली भारतीय संस्कृती जपा. एक पती आणि एक पत्नी, एकनिष्ठ राहा. चला मग बाय सर्वांना. आवडला तर व्हिडिओ नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, आवडीने करा हो, बघत जावा व्हिडिओ जरा पटापटा पटा. तुम्हाला नाही वाटत? Anitaumate यांना, मावशीला, काकूला आपलं लवकर लवकर सिल्वर बटन यावं वाटते की नाही? मग करताना लाईक, चला मग लाईक करा. गुड.